मला असं वाटतं की हे सगळे पक्ष कन्फ्युज्ड आहेत की हा हत्ती म्हणजे माधुरी, त्याला तिथेच आपण एक रेस्क्यू सेंटर तयार करू अशी आम्ही मागणी करतो आणि तुम्ही त्याला समर्थन द्या. त्यामुळे लोकभावना आणि धार्मिक भावना ही जपण्याच्या दृष्टीनं आपल्याला काय करता येईल अशा प्रकारचा मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत. बेसबद्दलचे निर्णय हे महानगरपालिका प्रशासन घेते, माझ्याकडे येतही नाही. भाविकता आणि इथे येणारा महासागर, खरं म्हणजे आपण जर बघितलं तर एक प्रकारे अरबी महासागरापेक्षा मोठा जनतेचा महासागर या ठिकाणी पाहायला मिळतो आणि म्हणूनच मला अतिशय आनंद वाटला या ठिकाणी जेव्हा मी आलो. आणि विशेषतः मला असं वाटतं की या ठिकाणी ज्या प्रकारे लोक पूर्ण सप्ताहात शिस्तीत आनंद घेतात आणि आपली वारकरी प्रम परंपरा ही या ठिकाणी जपतात, ते पाहून खूप मनाला समाधान वाटतं. आज मी वनताराच्या अधिकाऱ्यांना बोलवलं होतं, त्यांच्याशी मी चर्चा केली. त्या चर्चेमध्ये त्यांनी हे सांगितलं की आम्हाला त्या हत्तीवर हक्क सांगायची कुठली इच्छा नाही, आम्हाला कोर्टाने आदेश दिल्यामुळे आपण हे आम्ही हे सगळं केलं आहे. मग मी त्यांना सांगितलं की मग असं असेल तर तुम्हीही आमच्यासोबत सुप्रीम कोर्टात जॉईन झालं पाहिजे आणि आपण जॉईंटली सुप्रीम कोर्टाला विनंती करू की हा हत्ती म्हणजे माधुरी, त्याला तिथेच आपल्या कोल्हापूरमध्ये नांदणी मठ जे आहे त्याच्या परिसरामध्ये तिथेच आपण एक रेस्क्यू सेंटर तयार करू. हाय पॉवर कमिटीने ज्या प्रकारचे निर्देश दिले आहेत त्या निर्देशानुरूप सर्व प्रकारच्या सोयी तिथेच करू आणि तिथेच तो हत्ती आपण आणू अशी आम्ही मागणी करतो आणि तुम्ही त्याला समर्थन द्या. त्यांनी त्याला समर्थन देण्याचंही मान्य केलेलं आहे आणि सोबत त्यांनी हे देखील मान्य केलेलं आहे की जर कोर्टाने अशा प्रकारचं काही आदेश आपल्याला दिला, जो कोर्ट देईल असं आम्हाला वाटतंय, तर ते तयार करण्याचीही पूर्ण व्यवस्था, कारण त्यांना त्यातलं एक्सपर्टीज आहे, ते सगळं ते करून द्यायला देखील तयार आहे. मला असं वाटतं की एकीकडे आस्था आहे, लोकभावना आहे आणि दुसरीकडे लोकआरोग्य देखील आहे.
ए नाही ए नाही नीचे करो. जीरे सर,
या दोघांचीही सांगड आपल्याला घालावी लागेल. त्यामुळे लोकभावना आणि धार्मिक भावना ही जपण्याच्या दृष्टीनं आपल्याला काय करता येईल आणि त्यातनं कुठे आरोग्याला धोका होणार नाही अशा प्रकारचा मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत.
जीरे सर, बूम खाली करा थोडा.
काही मार्ग काल आम्हाला सुचलेले देखील आहेत, आम्ही कोर्टासमोर मांडू, जेणेकरून इतक्या वर्षाची ही जी परंपरा आहे ती परंपराही खंडित होणार नाही आणि त्यासोबत मला असं वाटतं की आरोग्याचाही प्रश्न निर्माण होणार नाही.
चेहरा नाही दिसत.
मला असं वाटतं की हे सगळे पक्ष कन्फ्युज्ड आहेत, कोण काय करावं कोणाला समजत नाही, कोणाचा ताळमेळ कोणाच्या पायात नाही आणि रोज सकाळी बोलणारे संध्याकाळी वेगळं बोलतात, दुसऱ्या दिवशी वेगळं बोलतात, त्यामुळे जनता यांच्यावर विश्वास ठेवायलाही तयार नाही.
हो.
दोघेही आपल्या सहकाऱ्यांना भेटतायत.
अनुराग मी सांगितलं, पूर्वानुराग भगवत दर्शनाच्या आधी तळमळ, दुसऱ्या मिलनानुराग, त्या परमात्म्याशी मिलन.
आमचे शिंदे साहेब पी एम साहेबांना भेटतायत आणि उद्धवजी त्यांचे सहकारी राहुल गांधी यांना भेट. कुठले दोन निर्णय झाले?
भगवान भीष्माचार्य भगवंताची स्तुती करतात.
बेसबद्दलचे दोन वेगवेगळे.
बेस्ट बेस्टबद्दल मी निर्णयच घेत नाही.
त्रिभुवन कमलं
बेस्टबद्दलचे निर्णय हे महानगरपालिका प्रशासन घेते, माझ्याकडे येतही नाही.
कमाल
तर माझी शक्ती आमच्या पाठीशी आहेच. भारतीय परंपरेमध्ये कर्तव्य आणि अध्यात्म हे एकत्रित चालतं.
वपुरलत कोला.